मंडळी कसं आहे ना, आपण व्यवसाय करायचा विचार करतो पण नेमकं विकण्यासाठी साड्या हव्या असतील किंवा आपल्याला आहेरांसाठी साड्या लागतच असतात, तुम्हाला पण माहिती आहे. तर नेमकं कुठे जायचं, कुठून घ्यायचे जिथे आम्हाला साड्या स्वस्त मिळतील. आणि मेन तर मेन म्हणजे तुम्ही या ठिकाणातून जर कलेक्शन परचेस केले ना, खूपच सुंदर तुम्हाला या ठिकाणी साड्यांचे कलेक्शन बघायलाच नाही तर विकण्यासाठी जे लोक येतात ना लांबून लांबून आपल्या महाराष्ट्रातले, ते लोक या ठिकाणातून साड्या परचेस करून घेऊन जातात आणि तुमचा बिझनेस सुद्धा स्टार्ट होतो फक्त पंचवीस हजारात. तसंच काहीतरी मी आजच्या व्हिडिओमध्ये मी कलेक्शन घेऊन आली आहे, पण जर व्हिडिओ शेवटपर्यंत बघितला तर नक्कीच लक्षात येणार आहे. नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या युट्यूब चॅनल Vyavsay Marathi या पेजवर. कसं आहे ना, व्यवसाय करण्याचं म्हटलं की सर्व महिलांना किंवा ज्या व्यक्तीला व्यवसाय स्टार्ट करायचा त्यांना सर्वात मोठी भीती वाटते. तर आज हा व्हिडिओ बघितला तर नक्की तुमच्या मनातली जी भीती आहे ती नक्कीच निघून जाणार आहे. आता आपल्याला आहेरांसाठी क्वांटिटीमध्ये साड्या लागत असतात, त्या पण साड्या म्हणजे आपण हेवी साड्या नाही देत लग्नामध्ये, आपण फक्त अशा साध्या देत असतो, म्हणजे की ज्या दीडशेला असेल, दोनशेला असेल, शंभरला असेल, जास्तीत जास्त तीनशे वाल्या साड्या देतो. मग या ठिकाणीच आपण तसाच व्हिडिओ कव्हर करणार आहोत. जर तुम्हाला व्यवसाय करायचा असेल किंवा बस्त्यासाठी साड्या हव्या असतील त्याचप्रमाणे मी तुम्हाला तशा साड्या दाखवणार आहे. तर मंडळी तुम्ही या ठिकाणी बघू शकता, खूपच सुंदर तुम्हाला या ठिकाणी जे आहे बांधणी प्रिंट मध्ये आणि त्यातले त्यात तुम्हाला सर्व जे आहे ना प्रिंट वेगवेगळ्या मिळून जाणार आहे. बघू शकता खूप सुंदर आहेरांसाठी आपण हे ना अशा साड्या देत असतो. क्वालिटी पण चांगली असते आणि त्यामध्ये तुम्हाला प्रिंट पण खूप सुंदर मिळून जाते. यामध्ये जे आहे पूर्ण असं तुम्हाला बंच घ्यावं लागतं आणि तुम्हाला वाटत असेल असं लूज पॅकिंग मिळेल का नाही, यासोबत तुम्हाला एक्स्ट्रा ज्या पॉलिथिन आहे त्या दिल्या जातात. आपण या साईडला वळूया थोडं, इथे पण आहे जे मोठ्या लेस सोबत तुम्हाला हे कलेक्शन इथे मिळून जाणार आहे. हे बघू शकता. बघा आता बरेच लोक काय करतात, थोडी जवळचे लोक असतात त्यांच्यासाठी अशा साड्यांचं कलेक्शन देत असतात. आणि अहिरांच्या साड्या अशा असतात की त्याच्यामध्ये भरपूर म्हणजे की लाखो करोडो प्रकारच्या डिझाईन्स मिळत असतात आणि त्याच्यामध्ये डिझाईन्स पॅटर्न वेगवेगळे मिळत असतात. आणि जर तुम्हाला इथे येऊन परचेस करायचं असेल तर एकदम उत्तम गोष्ट आहे. या ठिकाणी कसं असतं, व्हिडिओमध्ये सर्वच कलेक्शन बेस्ट आणि बेस्ट मी दाखवण्याचा प्रयत्न करते, पण कसं असतं कलर थोडा लाईट दिसेल किंवा कलर जो डार्क आहे तो अजून जास्त डार्क दिसेल, त्याच्यापेक्षा तुम्ही इथं जर डायरेक्टली लाईव्ह आले तर खूप बेस्ट आहे. या साईडला तुम्ही बघू शकता हे जे काउंटर आहे ना या ठिकाणी आल्यानंतर कायमस्वरूपी गर्दी असते, कारण त्यांना सुद्धा ही माहिती कस्टमरला की हे जे कलेक्शन आहे ते बाराही महिने विकले जातं. अजून मी तुम्हाला कलेक्शन दाखवण्याचा प्रयत्न करते. जसं तुम्ही हे कलेक्शन बघत आहात प्रिंटेड मध्येच आहे पण नव्याण्णव रुपयाला आहे. मला पण विश्वास नव्हता झाला, जेव्हा मी इथे आली तेव्हा मी बघितलं की खरंच इथे नव्याण्णव रुपयाची साडी मिळते का. खरंच मी विश्वास म्हणजे मी जेव्हा काउंटरवाल्यांना विचारलं की खरंच इथे नव्याण्णव रुपयाची साडी मिळेल का, ते म्हणाले हो मिळेल मॅडम. तर खरंच नव्याण्णव रुपयामध्ये तुम्हाला बघा हे पूर्ण बंच नाही मिळणार, एक साडीची प्राइस असणार आहे. तर यामध्ये तुम्हाला पूर्ण पीसेस जे आहे ते वेगवेगळे मिळून जाणार आहे. आपण अजून कलेक्शन थोडे कव्हर करूया. या ठिकाणी तुम्ही बघू शकता, जर थोडं पॅकेजिंग पण छान हवी असेल आणि क्वालिटी पण तुम्हाला हवी असेल तर हे पाऊच आणि जी साडी आहे ती पण खूप सुंदर आहे.
आणि एकाच कलर मध्ये आहे. मोस्टली तुम्ही बघू शकता कॉन्ट्रास्ट मध्ये खूप छान तुम्हाला या ठिकाणी ब्लाऊज पीस मिळून जाणार आहे. त्यातले त्यात तुम्हाला जी पॅटर्न आहे खूप सुंदर इथे मिळून जाणार आहे. आणि यामध्ये आहे आपल्याला चार पीस. तर या ठिकाणी तुम्हाला कंपल्सरी चार पीस घेणं खूप गरजेचं आहे. इथे आल्यानंतर तुम्हाला जी कलेक्शन असतात ते सेट वाईज घ्यावं लागतात. बरेच लोक काय करतात की मॅडम आम्हाला एक पीस हवाय, दोन पीस हवाय, तर तसं नाही होत. तुम्हाला व्यवसाय करायचा आहे ना तर मग तुम्हाला कलेक्शन मेंटेन करून ठेवणं खूप गरजेचं आहे. आता ही साडी बघितल्यानंतर तुम्हाला नक्कीच लक्षात आलं असेल की ही साडी मीशो, अमेझॉन, फ्लिपकार्ट जास्त डिमांडेड आहे आणि गावागावात ही साडी पोहोचलेली आहे. जर तुम्ही अजून पण मागे असाल ना तर ही साडी नक्की ऍड करा आणि आपला व्यवसाय स्टार्ट करा. यामध्ये तुम्हाला कलर्स, लाईट कलर सर्व मिळतील आणि असं फ्लावर प्रिंट याच्यामध्ये तुम्हाला मिळून जाणार आहे. या ठिकाणी भरपूर कलेक्शन आहे मंडळी. आपण थोडं कॅमेरामॅनला सांगूया, या साईडला बघू शकतो इथे तुम्हाला वेगवेगळे प्रिंट, वेगवेगळे डिझाईन्स असे बंच वाईज बांधून ठेवलेलं आहे. तसंच तुम्हाला तुमच्या दुकानात मेंटेन करायचं आहे. कसं असतं ना, दुकान जेव्हा तुम्ही थोडं व्यवस्थित सजून धजून ठेवलं ना तर कस्टमरलाही थोडं फ्रेश वाटतं आणि ते इंटरेस्टिंग मध्ये सर्व प्रोडक्ट आपल्याकडून घेऊन जात असतात. आल्यानंतर कस्टमरला आपण चांगली सर्व्हिस दिली तर आपला बिझनेस जो आहे कमी वेळात मोठा नक्कीच होतो. या ठिकाणी आल्यानंतर तसंच तुम्हाला एक सेल्स पर्सन दिला जातो. का माहिती का लँग्वेज प्रमाणे आपण जेवढं कम्फर्टेबल असू तेवढं चांगलं असणार आहे. इथे आल्यानंतर तुम्हाला मराठीच सेल्स पर्सन दिला जातो. या ठिकाणी तुम्ही गर्दी बघू शकता. प्रत्येक लँग्वेज प्रमाणे आपलं आपलं सेल्स पर्सन प्रत्येकाला दिलं गेलं आहे. तुम्ही नक्कीच या. मी तरी म्हणते की एकदा तुम्ही इथे व्हिजिट जेव्हा करणार तेव्हा तुम्हाला जास्त अजून अनुभव आहे तो जास्त मोठा येईल तुमचा, त्याच्यामुळे नक्कीच एकदा व्हिजिट करा. ऍड्रेस मी तुम्हाला सांगते की सुरत स्टेशन पासून फक्त एक किलोमीटर आहे. सरळ तुम्हाला Surana one zero one ground फ्लोअरला यायचे, तिथे तुम्हाला अजमेरा फॅशन मिळणार आहे. आणि जर तुम्ही सुरतमध्ये आले, तुम्हाला माहिती नाही की अजमेरा फॅशनला शोधायचं कुठं, तर तुम्हाला एकदम मस्त सुविधा आहे, ती म्हणजे की काय, तुम्हाला पिक अँड ड्रॉपची या ठिकाणी सुविधा मिळत असे. म्हणून तुम्ही एकदम सेफली, एकदम मराठी शब्द सेफ म्हणजे की आपण सुरक्षित या ठिकाणी अजमेरा फॅशन मध्ये येत असो, म्हणून तुम्ही या नक्की आपला व्यवसाय स्टार्ट करा. इथे नव्याण्णव पासून तुम्हाला खूप सुंदर साड्यांचं कलेक्शन मिळत असतं. नक्कीच आजचा व्हिडिओ आवडला असेल, व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि कमेंट बॉक्समध्ये लिहिणं अजिबात विसरू नका. तर तोपर्यंत नमस्कार.